तर मुंबईला आजही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे मुंबईतील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुंबईमध्ये रविवारी मध्यरात्री आणि सोमवारी पहाटे झालेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईची तुंबई झाली होती. तसंच दिवसभर मुंबईमध्ये संततधार पाहायला मिळाली. तसंच आज रेड अलर्ट देण्यात आल्यामुळे महापालिकेच्या सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर मुंबईतील सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. गेल्या तीन दिवसांपासून मुंबईमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलेलं होतं. कालच्या पावसामध्ये अनेक शाळांच्या ज्या बसेस होत्या त्या पाण्यामध्ये अडकलेल्या होत्या. पोलिसांनी त्या मुलांना त्या पाण्यामधून बाहेर काढलेलं होतं. त्यामुळे खबरदारी म्हणून आज या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गोविंद, तुम्ही वडाळा भागामध्ये आहात. काल मुसळधार पावसामुळे संपूर्ण मुंबईमध्ये पाणीच पाणी झालेलं होतं. आज देखील रात्रीपासून मुसळधार पाऊस बरसतोय, अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. काय अपडेट्स आहेत?
नक्कीच काल जे पावसानं जी मुंबईची जी तुंबई झाली होती त्याचंच आज पुन्हा एकदा प्रचिती येताना पाहायला मिळते आहे. मुंबईतल्या मी वडाळा परिसरात उभा आहे. आपण जर बघत असाल तर वडाळा रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा हा परिसर आहे. आणखीही या ठिकाणी संपूर्ण रस्त्यावर जे आहे ते पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. रस्ता कुठे आणि पाणी कुठे असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि अशाही पाण्यामध्ये जे मुंबईकर जे आहेत, जे सकाळी सकाळी मॉर्निंग शिफ्टला जे निघालेले, कामाला निघालेले जे लोक आहेत ते या पावसाच्या पाण्यातून छत्र्या घेऊन जे आहेत ते वाट काढताना पाहायला मिळत आहेत. एकूणच कालचं जर बघितलं तर काल जवळपास मुंबईमध्ये एकशे सत्तर ते पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती आणि रात्रीही जवळपास ऐंशी ते नव्वद मिलीमीटर पावसाची जी आहे ती नोंद झाल्याचं माहिती मिळते आहे हवामान खात्याकडून.
हम्म.
आणि एकूणच खास करून मुंबईतले जे सखल भाग आहेत, मग ते वडाळातला असेल, सायन असेल, हिंदमाता असेल, अंधेरी असेल, मिलन सभा असेल, या सखल भागामध्ये काल मोठ्या प्रमाणात पाणी भरलं होतं. त्याचबरोबर वाहतुकीचा मोठ्या प्रमाणात खोळंबा झाला होता आणि याचीच प्रचिती यानंतर मुंबई महापालिकेनं दुपारच्या सत्रातल्या ज्या शाळा आहेत त्यांना सुट्टी दिलेली होती. आज ही मुंबई महानगरपालिका आणि मुंबई एम एम आर रिजनमधल्या सर्व खाजगी शाळा असतील, महापालिकेच्या शाळा असतील यांना सुट्टी देण्यात आलेली आहे. तसेच शासकीय कार्यालयांनाही काही अंशी सुट्टी देण्यात आलेली आहे. परंतु आज पावसाचा जोर जो आहे तोही सकाळपासून तसाच सुरू आहे. सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत पर्यंत राज्यभरात अतिवृष्टीचा इशारा जो आहे तो हवामान खात्यानं दिलेला होता आणि सलग चार दिवस पावसाची जी बॅटिंग आहे ती तशीच सुरू आहे आणि त्याचा अनुभव मुंबईकर घेताना दिसत आहेत. मुंबईत गेली सलग चार दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि त्याचाच फटका जो आहे तो मुंबईकरांना आणि खास करून नोकरदार वर्गाला बसताना पाहायला मिळतो आहे.
हो
आपण जर बघत असाल तर एकूण सगळ्या परिसरामध्ये जे आहे ते पाणीच पाणी झालेलं आहे. आता सकाळचे सात वाजलेले आहेत, परंतु थोड्या वेळानंतर जे मुंबईकर आहेत आपल्या ऑफिससाठी, कार्यालयासाठी किंवा आणखी काही कामासाठी बाहेर पडतील त्यांना नक्कीच या सर्व पाण्याचा आणि ट्रॅफिकचा सामना करावा लागेल. आत्ता जरी रस्ते वाहतूक सुरळीत असली, रेल्वेची वाहतूक सुरळीत असली तरी पावसाची जर संततधार ही अशीच सुरू राहिली तरी कालच्यासारखा पुन्हा लोकांचा खोळंबा होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
नक्कीच गोविंद, सध्याची आपण ही वडाळ्यामधली दृश्य पाहतोय. वडाळ्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे. काल देखील अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत होती आणि पावसाचा जोर असाच कायम राहिला तर पाण्याची पातळी आणखी वाढण्याची शक्यता आहे.
Zee twenty-four Taas.